नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या किती जागा रिक्त आहेत याची माहिती माहिती अधिकारातून या ठिकाणी बाहेर आलेली आहे आणि निश्चितपणे या रिक्त जागा पुढच्या काही दिवसांमध्ये, काही महिन्यामध्ये भरल्या जाऊ शकतात. आपल्याला बघायचं नेमकी कोणती पदं आहेत, किती जागा भरल्या जातील आणि कोणाला या ठिकाणी संधी आहे. बघा, तपशीलमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे की वर्ग ब आणि दोन रिक्त पदांची माहिती मिळावी असं म्हटलेलं आहे आणि ती माहिती या ठिकाणी सोबत जोडलेली आहे असं यांनी सांगितलंय. पुढचं, रिक्त पदांची भरती राबवणार आहे का? वृत्तपत्रामध्ये बाई बातमी आली होती, ती खरं आहे किंवा कसं ते विचारलेलं आहे. तर सहाशे सत्तर पदांची या ठिकाणी ही प्रक्रिया चालू आहे असं यांनी म्हटलेलं आहे, म्हणजे ती भरती होणार आहे. जाहिरात कधीपर्यंत येईल असं विचारलेलं आहे. बिंदू नामावली नोंदवहीची कार्यवाही सुरू आहे, त्याच्यानंतर ही कार्यवाही सुरू होईल असं म्हटलेलं आहे पदभरतीची, म्हणजे याच्यावर काम चालू आहे आपण बघतो आहोत. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे की नेमक्या पदांचा तपशील काय आहे, प्रशासकीय सेवेमधले किती पदं मंजूर आहेत, किती पदं रिक्त आहेत, त्या सगळ्या बाबी इथे दिल्या. बघा, वर्ग दोनची पदं या ठिकाणी काही आपल्या समोर आपल्याला दिसत आहेत. त्यामध्ये तुम्ही जर बघितलं, सहाय्यक आयुक्त जे सरळ सेवेतून भरले जाणार आहेत असे सहा पदं या ठिकाणी आहेत. पदोन्नतीतून बारा पदं भरले जाणार आहेत आणि काही प्रमोशन मधून भरले जातील, हे पदोन्नतीतून आणि काही इतर पदं भरले जातील. इथे चोवीस पदं एकूण मंजूर आहेत, त्यापैकी सतरा पदं ही रिक्त आहेत. उपसचिवाचं या ठिकाणी एक पद आहे, रिक्त नाही, मात्र विधी अधिकारीची दोनही पदं रिक्त आहेत. समाज विकास अधिकारीचं एक पद रिक्त आहे, मुख्य सुरक्षा अधिकारीचं एक पद रिक्त आहे. ही पदं या ठिकाणी आपल्याला रिक्त दिसतात. बघा, मंजूर पदं आणि रिक्त पदं आपल्याला रिक्त महत्वाची आहेत. पुढचं तांत्रिक सेवेमधली पदं या ठिकाणी बघा, इथे लेखाधिकारी लेखापरीक्षकची पाच पदं रिक्त आहेत. उपअभियंता स्थापत्यची पदं नाहीये, मात्र हे जे सहाय्यक अभियंता आहे स्थापत्य सव्वीस पदं या ठिकाणी रिक्त आहेत. पुढे सहाय्यक अभियंता विद्युतची पाच पदं रिक्त आहेत, यांत्रिकीचं एक पद या ठिकाणी रिक्त आहे, सहाय्यक नगर रचनाकारची दोन पदं या ठिकाणी रिक्त आपण बघतोय, सिस्टीम मॅनेजरचं एक पद या ठिकाणी रिक्त आहेत. गट ब ची पदं आहेत आई मुख्यत्वे. पुढे उद्यान सेवेचं उद्यान अधीक्षकचं दोन पदं, अग्निशमन सेवेचं एक पद या ठिकाणी रिक्त आहे. आरोग्यामध्ये सुद्धा उपमुख्य स्वच्छता अधिकारीची दोन पदं, मुख्य स्वच्छता अधिकारीचं एक पद, अधिसेविकेचं या ठिकाणी चार पदं आहेत. शिक्षण सेवेमध्ये विस्तार अधिकारी शिक्षणची पाच पदं रिक्त आहेत. क्रीडा अधिकारीचं एक पद रिक्त आहे आणि प्रशासकीय सेवेमध्ये गट क ची बघा या ठिकाणी खूप मोठी पदं रिक्त असल्याचे आपल्याला दिसत आहेत. अधीक्षकची छत्तीस, वरिष्ठ लिपिकची बावीस पदं, लिपिक टंकलेखकची या ठिकाणी सुद्धा दोनशे एकोणतीस पदं रिक्त आपल्याला दिसत आहेत. कनिष्ठ विधी अधिकारी, सहाय्यक माहिती अधिकारी, निम्न श्रेणी लघुलेखक आठ पदं, सुरक्षा अधिकारी, सहाय्यक सुरक्षा अधिकारी, सहाय्यक समाज विकास अधिकारीची चार पदं आपण बघतोय.
समूह संघटनचं एक पद आहे. लेखापाल वरिष्ठचं या ठिकाणी एकवीस पद, वरिष्ठ लिपिक जे आहेत ते चोवीस पद, लेखालिपिकची चौतीस पद या ठिकाणी आहेत. आता तांत्रिक सेवेमध्ये जर तुम्ही गट क मध्ये बघितली तर कनिष्ठ अभियंता स्थापत्यची शंभर पदं रिक्त आहे, कनिष्ठ अभियंता विद्युतची बारा, म्हणजे किती जास्त पदं रिक्त आहे आणि किती मोठी संधी या ठिकाणी असेल ही जाहिरात आल्यावर. आणि मला वाटतं याची आतापासून तयारी करा. सरळ सेवा एक्झामची आपण तुमच्यासाठी बॅच आणलेली आहे. मनपाची आपली बॅच आहे, बीएमसी साठी आपण आता फोकस केलाय, पण ती इकडे सुद्धा ती कामाला येईल. तुम्हाला कोणत्या ऍप्लिकेशनवर आहे, abhyas katta ॲपवर तुम्ही आतापासून जॉईन करा. सध्या तुम्हाला ऑफरमध्ये आपण प्रवेश देतो आहे, आता जॉईन करून घ्या. दोन तीन महिने ची बॅच तुम्ही जर त्या ठिकाणी जॉईन केली, दोन महिन्याची चार महिन्याची बॅच आहे. abhyas katta ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन जॉईन व्हा किंवा आपली वेबसाईट आहे त्यावर जाऊन बघा, डेमो लेक्चर्स बघा, नक्की फायदा तुम्हाला होणार आहे आतापासून तुम्ही तयारी केली तर. प्रोग्रामर कम्प्युटर ऑपरेटरच्या जागा आहे, आरेखकच्या जागा आहेत, भूमापकच्या नऊ जागा या ठिकाणी बघतायत, अनुरेखकच्या चार आहेत, तारतंत्री वायरमनच्या एकवीस जागा या ठिकाणी आहेत, इतर टेलिफोन ऑपरेटर वगैरे त्यांच्या काही जागा बघतायत. उद्यान अधीक्षक चार, उद्यान निरीक्षकच्या अकरा जागा. गट क ची पद आहे, संधी आहे. अग्निशमन केंद्र अधिकारी दोन, उप अग्निशमन केंद्र अधिकारी आठ, अग्निशमन प्रणेता जे आहे ती एकोणवीस पद, चालक यंत्र चालकची सेहेचाळीस पद, फायरमनची अग्निशामकची दोनशे त्रेसष्ट पदं या ठिकाणी आहेत. म्हणजे खूप साऱ्या क्रायटेरियामध्ये पदं आहेत. नक्की संधी आरोग्यवाल्यांना सुद्धा, फिजिओथेरपिस्ट, औषध निर्मात्याची छत्तीस पदं, डेटा एंट्री ऑपरेटर, सांख्यिकी अधिकारी, कुष्ठरोग तंत्रज्ञ, सिस्टर इन्चार्ज, स्टाफ नर्स ज्यांचं नर्सिंग झालं त्यांच्यासाठी एकशे छत्तीस पदं आहे. पुढे ए एन एम साठी अठ्ठावीस पदं, डायटिशियन, नेत्रचिकित्सक सहाय्यक, प्रयोगशाळा. मी फक्त रिक्त पदाबद्दल बोलतोय. आता रिक्त पदामधले सगळेचे सगळे भरले जातील असं नाही म्हणत मी, पण कुठेतरी साठ सत्तर पदं, पन्नास साठ टक्के पदं तरी या ठिकाणी जाहिरातीमध्ये येऊ शकतात. ईसीजी टेक्निशियन आहे, प्रयोगशाळा चाचणी तंत्रज्ञ आहे, एमपीडब्ल्यूचं पद या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत, त्याचे चौदा पदं या ठिकाणी आहेत. पुढे तुमचं वॅक्सिनेशन रेकॉर्ड किपर असेल, लेडी हेल्थ व्हिजिटर पंधरा पदं आहेत, पब्लिक हेल्थ मॅनेजरची पंधरा पदं आहेत, स्वच्छता निरीक्षकची सत्तेचाळीस पदं या ठिकाणी तुम्ही बघतायत, पर्यवेक्षक सहा पदं आहेत. त्याच्यानंतर शिक्षण सेवेमध्ये सुद्धा मुख्याध्यापकाची आठ पदं आहे मराठीची, हिंदीची दोन आहे. पुढे प्राथमिक शिक्षक मराठीची बावीस पदं आहे, हिंदीसाठी सात पदं आहे, उर्दूची बारा पदं, तमिळचे पाच पदं या ठिकाणी आपण बघतोय. मित्रांनो, मोठी संधी आहे तुमच्यासाठी आणि हिचं सोनं तुम्हाला करायचं आहे. तुम्ही म्हणाल मला आतापासून तयारी करायची आहे, मी काय करू? तुम्ही abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, ऍप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन अभ्यास करा, निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. इथे एक सरळ सेवेची सुपर बॅच आहे, त्या बॅचमध्ये तुम्हाला अभ्यास करता येईल किंवा मनपाची बॅच आहे स्वतंत्र, तिथे जाऊन अभ्यास करता येईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जा डाउनलोड करा ऍप आणि आपला अभ्यास आतापासून सुरू करा. ही पीडीएफ तुम्हाला मी abhyas katta ऍपवर टाकून देतो आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. धन्यवाद.